काल संध्याकाळी पूर्ण देशासाठी एक दुःखद बातमी आली आणि ती बातमी होती गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्या निधनाची. गेल्या अनेक महिन्यांपासून स्वादुपिंडाच्या कर्करोगानं मनोहर पर्रीकर आजारी होते आणि काल अचानकपणे त्यांची तब्येत खालावली आणि संध्याकाळी त्यांचं निधन झालं. आज संध्याकाळी पाच वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करणा करण्यात येणार आहेत. सध्या अकरा वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत त्यांचं पार्थिव हे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे. सर्वसामान्य जनतेला अंत्यदर्शन दुपारी चार वाजेपर्यंत घेता येणार आहे. राजकारणातलं अतिशय साधं आणि लोकप्रिय व्यक्तिमत्व हरपल्याची भावना सातत्याने सर्वसामान्यांकडून व्यक्त होते आहे. सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आणि शेवटपर्यंत सर्वसामान्यांसारखाच राहणारा नेता अशी मनोहर पर्रीकरांची ख्याती होती. त्यामुळे मनोहर पर्रीकर हे अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये संघचालक असल्यापासून ते गोव्याचे ते मुख्यमंत्री झाले, त्यानंतर केंद्रामध्ये संरक्षण मंत्री झाले, त्यानंतर पुन्हा गोव्याचे मुख्यमंत्री झाले, तरीसुद्धा त्यांच्या
सगळ्यांचे दर्शन घेवन पुराय जाल्या उपरांत मागीर हांगांतल्यान आईचे पार्थीव शरीर जें आसा कला अकादमी व्हरतले.
वागणुकीमध्ये, त्यांच्या राहणीमानामध्ये कुठलाही फरक कधीही गोवेकरांनी पाहिला नाही आणि देशातल्या कुठल्याच भागातल्या नागरिकांनी तो पाहिला नाही. मुख्यमंत्री असताना देखील गोव्यातल्या रस्त्यांवरून स्कूटरवर फिरणारा नेता अशी मनोहर पर्रीकरांची ओळख होती. एकदा तर ते स्कूटरवरून फिरत असताना नियम मोडणारा एक तरुण त्यांना रस्त्यात दिसला. दुचाकीवरून तो चाललेला होता, त्याने हेल्मेट देखील घातलेलं नव्हतं. त्यावर मनोहर पर्रीकरांनी त्याला हटकलं आणि त्याला नियम पाळण्याची सूचना केली. मात्र त्या तरुणाला मनोहर पर्रीकर ओळखले नाहीत, कारण त्यांनी सुद्धा डोक्यावर हेल्मेट घातलेलं होतं. त्यावेळी तो तरुण त्यांना म्हणाला की मी कुणाचा मुलगा आहे तुम्हाला माहिती नाही, तुम्ही माझ्याशी बोलू नका. त्यावर मनोहर पर्रीकरांनी अत्यंत शांतपणे त्याला उत्तर दिलेलं होतं की तू कुणाचाही मुलगा असशील तरी तुझ्या वडिलांना फक्त सांग की मला गोव्याचे मुख्यमंत्री भेटले होते आणि इथून पुढे नियम पाळून गाडी चालवायला त्यांनी मला सांगितलंय. अशा प्रकारे सातत्याने सर्वसामान्य माणसांमध्ये राहणारा आणि अत्यंत साधं राहणीमान असलेला मात्र अत्यंत धुरंधर नेता, द्रष्टा नेता म्हणून मनोहर पर्रीकर यांची ख्याती होती. ज्यावेळी गोव्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आत्ता आलं त्यावेळी संख्याबळ नसताना देखील हे सरकार यशस्वीपणे पेललं ते केवळ मनोहर पर्रीकरांच्या जीवावर.
कला अकादमी आमच्या देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी हे सादारणपणान दोन वरांचेर येवपाचे आसात.
कारण गोवा फॉरवर्ड पार्टीने मनोहर पर्रीकर हे मुख्यमंत्री अस होणार असतील तरच आम्ही भाजप सरकारला पाठिंबा देऊ अशा प्रकारची अट घातलेली होती आणि त्यामुळे त्यांना केंद्रातून पुन्हा गोव्यात पाठवण्यात आलं आणि गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला होता.
पक्षाचे अध्यक्ष अमीत शाह ते येवपाचे आसात. केंद्रीय मंत्री, वेगवेगळ्या राज्याचे मुख्यमंत्री ते येवपाचे आसात. ताका लागून हे V I V I P एंट्रीची वेवस्था केल्ली आसा.
पर्रीकरांचं राजकारणाच्या दृष्टीने विचार केला तर केवळ गोव्यामध्येच खरं तर त्यांचं मन रमलं.
त्यांनी कला अकादमी सगळ्या
केंद्रामध्ये त्यांनी अत्यंत उत्कृष्ट कामगिरी बजावली, मात्र गोव्या गोवा आणि पर्रीकर हे समीकरण मात्र शेवटपर्यंत अबाधित राहिलं.
खातीर जी वेवस्था पोलिसांनी वेवस्था केल्ली आसा. विनंती करता.
ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मणराव जोशी सध्या आपल्याबरोबर आहेत नागपूरवरून. लक्ष्मणराव, आपण मनोहर पर्रीकरांचा सुरुवातीपासूनचा काळ बघितलेला आहे. एखाद्या नेत्याची घडण कशी होते, एखादा नेता सुरुवातीला प्रकाशात कसा येतो, त्यानंतर तो हळूहळू मोठा व्हायला लागतो, त्याचं नाव व्हायला लागतं, त्याचं कर्तृत्व समोर यायला लागतं आणि मग नंतर त्याचा शेवट होतो. मनोहर पर्रीकरांचा एक प्रकारे आपण म्हणूया की अकालीच निधन आहे. साठीमध्ये निधन होणं हे काही फार मोठं वय नव्हतं. अकाली त्यांना एका आजाराने गाठलं, त्यामुळे त्यांचं इथून पुढचं देखील खूप मोठं करिअर असणार होतं, ते अर्ध्यावर थांबलं असं आपण म्हणू शकतो. मात्र त्यांचं सुरुवातीपासूनचं करिअर, राजकीय करिअर आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा झालेला प्रवेश आणि त्यांनी घेतलेली भरारी, या सगळ्या प्रवासाकडे आपण कसं पाहता?
पर्रीकरांचं निधन हे अकाली तर आहेच, कारण हे काही कोणाच्याही मृत्यूचं वय असू शकत नाही.
हो.
परंतु दुर्दैव असं की त्यांना फार लवकर आपल्यातून जावं लागलं. पर्रीकरांचा माझा संबंध एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आला. मी त्यावेळेला गोमंतकमध्ये काम करत होतो आणि त्यावेळेला पर्रीकरजी गोवा विधानसभेचे सदस्य होते आणि त्यावेळेला गोवा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे चार सदस्य होते. त्यामध्ये पर्रीकर एक, दुसरे श्रीपाद नायक जे आज केंद्रीय मंत्री आहेत.
हो.
तर ही चार जणं होते. पण या चार जणांनी विधानसभेच्या कामकाजावर एवढं आपलं प्रभुत्व आणि राजकारणामध्ये असं स्थान निर्माण केलं होतं की त्यावेळेला काँग्रेसमध्ये दोन गट होते आणि प्रतापसिंग राणे हे मुख्यमंत्री होते. प्रतापसिंग राणे यांना अपदस्थ करून आणि डॉक्टर विल्फ्रेड डिसुजा यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्यामध्ये मनोहर पर्रीकर, श्रीपाद नायक यांचं फार मोठं योगदान होतं आणि त्यावेळेपासून ते लाईमलाईटमध्ये आले असं म्हटलं तर हरकत नाही. कारण तत्पूर्वी मनोहर पर्रीकर हे म्हापशाचे संघचालक होते. संघचालक असतानाच त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला राजकारणात काम करायचं आहे आणि त्यामुळे ते राजकारणात आले.
हो.
परंतु पर्रीकरांचं वैशिष्ट्य असं होतं की आपल्याकडे जी कामगिरी येईल त्या कामगिरीला शंभर टक्के न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणं, म्हणजे परिपूर्णता कशी येईल यासाठी ते कटाक्षाने लक्षात ठेवले. भूमिका कोणती असो, आमदार म्हणून असेल आमदार, मंत्री म्हणून असेल मंत्री, मुख्यमंत्री म्हणून असेल किंवा देशाचे संरक्षण मंत्री, जी भूमिका आली त्या भूमिकेला शंभर टक्के न्याय देणं म्हणजे पर्रीकर असं एक समीकरण बनून गेलं होतं. आणि त्यामध्येच एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ते विरोधी पक्षात होते. त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षात होते, पण त्यांनी चारचे दहा आमदार केले आणि दहा आमदार केल्यामुळे आणि ते विरोधी पक्षनेते, अधिकृतपणे विरोधी पक्षनेते झाले. आणि त्यांनी त्यावेळेला गोव्यामधलं जे सरकार होतं त्या सरकारला सळो की पळो करून सोडलं होतं. गोवा अतिशय छोटा प्रदेश, तिथल्या सर्व आमदारांची संख्या चाळीस. त्यामुळे गोव्याचं राजकारण, मी नेहमी गोव्याच्या राजकारणाचं वर्णन करतो, गोव्याच्या राजकारणात नेहमी उन्नीस बीस का मामला असतो. चाळीस सदस्य, एकवीस ज्याच्याकडे असतील तो बाजी मारून नेतो. त्या एकवीसमधला एक सभापती होतो, त्यामुळे वीस राहतात आणि विरोधी पक्षाकडे एकोणीस राहतात. त्यामुळे एकोणीस वीसचा प्रकार हा गोव्याच्या राजकारणामध्ये सतत चालत आलेला आहे, आजही तो चालतो आहे. तर अशी परिस्थिती असताना त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून आणि संपूर्ण गोवाभर संचार करून लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडून असं काही आपल्याविषयी विश्वास निर्माण केला की हा मनुष्य गोव्याचा तारणहार होऊ शकतो, गोव्याचा कारभार नीट रीतीने चालू शकतो. एकतर ते I I टीचे इंजिनियर होते, त्यामुळे उच्च शिक्षित, म्हणजे गोव्याचे काय मला असं वाटते की बा देशातले I I T झालेले एकमेव मुख्यमंत्री ते असतील, कदाचित एक दोन असतील, पण ते प्रामुख्याने त्यांचं नाव घेतलं जातं.
पहिले पहिले आमदार म्हणून त्यांच्या नावावर हा रेकॉर्ड आहेच.
तर अशा प्रकारे उच्च शिक्षित, हो, पहिले आमदार म्हणून आहे. आणि ब त्यांचं आणखी दुसरं वैशिष्ट्य असं सांगता येईल की भाऊसाहेब बांदोडकर हे गोव्याचे पहिले मुख्यमंत्री. बांदोडकरांबद्दल आजही असं सांगितलं जातं की भाऊसाहेब बांदोडकर गोव्यामध्ये आपल्या कारमधून फिरत असताना रस्त्यामध्ये जर एखाद्या नागरिकाने हात दाखवला तर ते आपली गाडी थांबवायचे, त्याला विचारायचे आणि केवळ चौकशी करून नाही थांबायचे, तुला पणजीला जायचं आहे का, मग चल माझ्या गाडीमध्ये चल, आणि आपल्या गाडीमध्ये घेऊन ते पणजी. इतकं लोकप्रियता भाऊसाहेब बांदोडकरांची होती आणि जवळपास तीच लोकप्रियता मनोहर पर्रीकरांनी प्राप्त केली. आणि दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्रीपदी असताना निधन झालेले भाऊसाहेब हे पहिले गोव्याचे मुख्यमंत्री आणि पर्रीकर हे त्यांच्यानंतरचे दुसरे पहिले मुख्यमंत्री, त्यांच्यानंतरचे पहिले किंवा गोव्याचे दुसरे मुख्यमंत्री की जे पदावर असताना त्यांचं दुर्दैवी निधन झालं. तर अशा प्रकारचं पर्रीकरांचं जे व्यक्तित्व होतं ते अगदी अतिशय वेगळं, साधंसुधं, कुठेही बडेजाव नाही आणि आपण साधेसुधे राहतो याचाही त्यांना अभिमान होता. बरेच वेळा असं असते की आपल्या साधेपणाचा माणसाला अभिमान असतो की मी कसा साधा आहे, आणि मग तो त्याच्यासाठी प्रयत्नपूर्वक साधा राहतो. पर्रीकरांच्या बाबतीत असं नव्हतं. पर्रीकर मुळातच साधे होते आणि ते शेवटपर्यंत साधे राहिले. संरक्षण मंत्री असताना देखील मला असं वाटतं ज्या ठिकाणी प्रोटोकॉल म्हणून आवश्यक आहे त्या ठिकाणीच त्यांनी सूट वगैरे वापरला असेल, बाकी अन्यथा प्रत्येक वेळेला ते आपला हाफ शर्ट पॅन्ट, तोही हाफ शर्ट इन न केलेला, अशा सामान्य माणसाच्या वेशामध्येच ते दिल्लीतही वावरले. गोव्यात तर त्यांच्यासाठी ते खूपच सहज होतं आणि सुलभ होतं, त्यामुळे गोव्यामध्ये त्याचा प्रश्नच नव्हता. तर असं एक लोभसवाडं व्यक्तित्व, पण लोभसवाड्याबरोबरच एक कर्तृत्व संपन्न व्यक्तित्व पर्रीकरांच्या निमित्ताने, निधनाच्या निमित्ताने आज आपल्यातून गेलं आहे. ही अतिशय दुर्दैवी, गोव्याच्याही दृष्टीने देशाच्याही दृष्टीने अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
मनोहर पर्रीकर यांच्या स्वभावाविषयी, त्यांच्या राजकारणाविषयी आणि त्यांच्या एकंदर प्रवासाविषयी आपण बोलतो आहोत. आपल्याबरोबर लक्ष्मणराव जोशी आहेत. जोशी सर, ज्या प्रकारे आपण मनोहर पर्रीकरांच्या पूर्ण कारकिर्दीचा जर आढावा घेतला तर त्यामध्ये पुढच्या पिढीने आदर्श घ्यावा अशा अनेक गोष्टी आहेत. मात्र ज्याला आपण एक म्हणू शकतो की त्यांचा ऐतिहासिक निर्णय होता किंवा त्यांच्या कारकिर्दीतला सगळ्यात मोठा निर्णय असेल किंवा एखादा प्रसंग असेल, असा कुठला होता जो त्यांच्या सगळ्या कारकिर्दीत सगळ्यात वर जाऊन बसेल, सगळ्यात उच्च पातळीचा असेल असं आपल्याला वाटतं?
गोव्याच्या संदर्भात जर विचार केला तर दोन असे मुद्दे आहेत की जे त्यांच्यासाठी आव्हान होते आणि एक आव्हान तर त्यांनी समर्थपणे पेललं.
हो
गोव्यामध्ये इफी नावाची आंतरराष्ट्रीय एक चित्रपट महोत्सव दरवर्षी आयोजित केलेला केला जातो. प्रारंभीच्या काळामध्ये इफीचं जे आयोजन होतं ते होत होतं, परंतु त्याच्यासाठी पुरेशी व्यवस्था, जे इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक असलेलं उपलब्ध नव्हतं आणि ते उपलब्ध करण्यासाठी मनोहर पर्रीकरांनी असे प्रचंड परिश्रम घेतले. म्हणजे इफी सुरू होण्यापूर्वी आणि त्याची तयारी चालायची, रस्ते दुरुस्त करणं, रस्ते मोठे करणं, थिएटरची व्यवस्था करणं, तिथे आवश्यक त्या सुविधा निर्माण करणं, आणि हे जे काम होतं हे अतिशय जिकिरीचं काम होतं.
हो
परंतु एक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हे गोव्याचं वैशिष्ट्य बनलं पाहिजे असं त्यांना मनपूर्वक वाटत होतं आणि त्यामुळे इफी कशी यशस्वी होईल हे एक आव्हान म्हणून ते त्याच्याकडे पाहत होते. आणि मला आठ आठवते की मुख्यमंत्री असताना आणि रस्त्यावरची कामं होती, वास्तविक ते रस्त्यावरची कामं व्यवस्थित होतात की नाही हे पाहणं काही मुख्यमंत्र्याचं काम नाही, परंतु ते स्वतः जातीने रस्त्यावर उभे राहून प्रत्येक काम व्यवस्थित रीतीने होते की नाही हे काळजीपूर्वक पाहायचे, योग्य त्या सूचना द्यायचे, त्याच त्याच ठिकाणी त्याची अंमलबजावणी करून घ्यायची.
नक्कीच,
त्यामुळे अशा म्हणजे इफ्फीचं नावारूपाला आणण्याचं सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर मला असं वाटतं ते पर्रीकरांना द्यायला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं आव्हान मला असं वाटतं की बा जे ते.
निश्चितपणे असे अनेक प्रसंग आहेत. खरं तर तुम्हाला या ठिकाणी आम्ही थांबवत आहोत, आपली वेळ कमी असल्यामुळे, मात्र अशा अनेक आठवणी ज्या दिवसभर आपण वेळोवेळी जागवत राहू आणि त्यांचे अनेक पैलू समोर आणत राहू. तूर्त लक्ष्मणराव धन्यवाद तुम्हाला, तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलात आणि पर्रीकरांचे हे सगळे पैलू आमच्या समोर मांडलेत त्याबद्दल.